काय सांगाल तुम्ही आज फुल विक्रीसाठी बाजारपेठेत आणलेली आहे फुलाला मागणी कशी आहे आणि काय वाटतं आपल्याला जे आर्टिफिशियल फुलं आहे किंवा आपल्या बंदी आणणार हवी काय म्हणाय सध्या जरा बंदी आलेली आहे आणि आर्टिफिशियल फुलावर बंदी आल्याच पाहिजे प्रदूषणही वाढते आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान होते आर्टिफिशियल बंद झालं तर शेतकऱ्याचा फायदा होईल आणि प्रदूषणही कमी होईल शेतकऱ्यांना आर्टिफिशियल आल्यानंतर ते काय ते महिनो महिने ते आर्टिफिशियल लावलं जातं ते खराबच होत नाही ना आणि प्लॅस्टिक प्लॅस्टिकच्या फुलावर बंदी आल्या पाहिजे प्रदूषण होतं त्यांनी सरकारने त्वरित ते बंद करावं फायदा म्हणजे फुल फुलाचे भाव वाढते शेतकऱ्याचे फायदा होईल आता मार्केट पडलेलं त्याच्यामुळेच पडत ना आता गणपतीमध्ये मध्ये सगळं आर्टिफिशियल यायला लागल्यानंतर ते खराब होत नाही आणि फुलं देवाला फुलं तर ओरिजिनलच पाहिजे ना आर्टिफिशियल लावून काय करणार बुद्ध लोखंडे आडगाव बुधरू

फायदा है शंबन ये हो ना।, आप नहीं बोलते हैं ना प्लास्टिक के फूल पूरे बंद होने कुछ होना क्योंकि प्लास्टिक के फूल से पब्लिक को भी नुकसान है और फिर शेतकारी का भी नुकसान है सबका नुकसान है तो प्लास्टिक के फूल बाहर मार्केट में फेंकते तो चंबर जाम होता नाली जाम होती फिर बच्चों को उससे बीमारियां होती जलाते रहते ये शेतकारी का इससे भी नुकसान है वो आर्टिफिशियल से को, को नहीं आ रहा। और बहुत मस्त है प्लास्टिक के फूलों तो देखने को अच्छी तो नाले भी जाम लिया के तो शेतकारी के वो भी नहीं होते नहीं। मेरा नाम शेख शकिन आर्टिफिशियल होती तो कसा फायदा ने जैसा की आता गणपति वगैरह येणार येणारे नवरात्र आलं दिवाळी झाली त्यामध्ये कसं आहे ते, ते, ते आर्टिफिशियल फुलं जे ते जर माणसाने नेले तर मग आपल्या या फुलाला मागणी कमी राहते कारण की त्याच्यातच सजावट होऊन जाते हे फुलं नेऊन ते काही सजावट करीत नाही ते कधी बंदी आली तर आपल्या शेतकऱ्याला फायदा शंभर टक्के होणारच आहे कारण की मग ते फुलं बंद बंद झाले प्लॅस्टिकचे तर मग हे फुलं वापरत जादई वीस रुपये भाव या पुलांचं वाढव तितका शेतकऱ्याला फायदा होईल काय सांगाल सध्या आपण मागणी केली होती जे बंदी झाला काय झालं एक पंधरा वीस दिवसापूर्वी नाशिक आणि सगळ्या महाराष्ट्र भरातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्लास्टिक फुलावर बंदी आणण्यासाठी एक विधानसभेवर मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये आपले जे फलोत्पादन मंत्री होते भरत शेठ गोगावले यांनी आश्वासन दिलं होतं की या फुलावर आपण तात्काळ बंदी आणणार आहे आणि जेणेकरून येणारा जो सण उत्सव आहे पुढे गणपती असेल दसरा दिवाळी असेल यामध्ये या फुलाची या मागणी आपण आर्टिफिशियल फुलावर टोटल बंदी आणणार आहे की याच्यातून जेणेकरून शेतकऱ्यांचं जे उत्पन्न होऊ लागलं तर या फुलांना खरा रेट त्यांना मिळू शकेल आणि याचा फायदा आमच्या सारख्या व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात होईल आमची तीच मागणी सगळ्या इथल्या शेतक व्यापाऱ्यांची शेतकऱ्यांची की या प्लास्टिक फुलावर तात्काळ अजून कडक कारवाई करून हे बंद झालं पाहिजे काय एक प्रकारचं होतं ओरिजिनल फुलाचा जे भाव असतो तो, तो मिळत नाही आर्टिफिशियल फुलं स्वस्त पडतात टिकाऊ असतात आणि लाईफ टाईम असतात तसं आमचं नाही आणि शेतकऱ्यांचा कच्च्या मालाला भाव मिळत नाही शक्यतो आर्टिफिशियल फुलांमुळे शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आमचंही नुकसान आहे कारण त्याला भावच नाही भेटू लागला ज्या दिवशी आर्टिफिशियल फुलं बंद नह होतील त्या दिवशी खऱ्या शेतकऱ्यांना चांगला रेट मिळेल किंवा व्यापाऱ्यांना दोन पैसे भेटतील आणि आम्हालाही आणि त्यांनाही मिळतील शासनाने कागदोपत्री हे सगळं दाखवलेलं आहे सध्या अजून काही त्याची अंमलात आणलेली नाहीये त्यांच्याकडनं प्रोसिजर चालू आहे विधानसभेमध्ये मागणी केलेल्या आहेत दोन ते तीन आमदारांनी याच्यामध्ये मजती करून आपला प्रस्ताव मांडलाय मुंबईला मोर्चा मुंबईला सतरा जुलैला मोठा मोर्चा निघाला याच्यामध्ये याचा एक फायदा असा होईल की आर्टिफिशियल फुलं ज्या दिवशी बंद होतील तर याचं जे प्रमाण आज चाळीस टक्के गिरायकी आहे हे ऐंशी टक्क्यावर आमच्याकडे गिरायक होईल ओरिजिनल फुलांना आर्टिफिशियल फुलांमुळे आज अर्ध गिरायक कमी झालंय तुम्ही बघू शकता आज झेंडू गुलाब सगळे मार्केटमध्ये पडून श्रावण चालू झाला दुसरा पहिला श्रावण होणार दुसरा दिवस निघाला पाहिजे तसे फुलांनाही तर डिमांड बघू नये लागले लोक आणि आता माल लोकल शेतकऱ्यांनी माल या भरोशावर लावलेला आहे की आपल्याला लोकल मार्केट आहे त्याच्यावर आपल्याला पैसे बनवता येईल अमोल शिंदे कुलाचे व्यापारी